राज्यातील शाळा आजपासून चालू होत आहेत. याच पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कन्या महाविद्यालयात गुलाबाची फुले तसेच चॉकलेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. आजपासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यामुळे पुन्हा शाळा सुरू झाली आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या ह्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप तसेच मुलींची आरती ओवाळून आरती ओवाळून गुलाबाचे पुष्प आणि चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते ऋषिकेश वाघेरे तसेच विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
नमस्कार. कन्या विद्यालय पिंपरी वाघेरे, पुणे सतरा, मुख्याध्यापिका सौ शारदा शेटे मॅडम. आज मुलांचं आमच्या कन्या विद्यालयामध्ये विद्यार्थिनींचं स्वागत करताना आम्हाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना खूप आनंद होत आहे, कारण दोन वर्षामध्ये आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचा आपण स्वागत करत आहोत. आणि स्वागत करत असताना दोन वर्षाचा काळ हा आपला कोविडचा गेल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्षात सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या समोर उभं राहून अध्यापन करता येईल. आमच्या शाखेतील सर्व स्वच्छता आणि विद्यार्थिनींचं स्वागत करण्यासाठी शाळा आमची खूप सज्ज झालेली आहे. फुलांनी फु फुग्यांनी मुलांचं स्वागत करण्यासाठी मुलींसाठी वह्या वाटप, चॉकलेट वाटप, पुस्तक वाटप विविध उपक्रम राबवलेले आहेत. आणि या माध्यमातून सर्व स्थानिक स्कूल कमिटी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक आणि सर्व स्टाफ माझा, आमच्या विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ पाटील मॅडम आणि सर्व सेवक यांनी तयारी केलेली आहे. आणि विद्यार्थिनींचं स्वागत हे जल्लोषात झालेलं आहे. रांगोळ्या, मुलां विद्यार्थिनींचं फुलांच्या पायघड्या घालून विद्यार्थिनींना आत घेत आहोत आणि विद्यार्थिनी शिकण्यासाठी सज्ज झालेल्या आहात. आणि या विद्यार्थिनींचं मी मनापासून कौतुक करते आणि या विद्यार्थिनींचा प्रवेश असाच वाढावा, विद्यार्थी संख्या वाढावी आणि विद्यार्थिनींना खूप आनंदात शिकता यावं आणि विद्यार्थिनींच्या पुढच्या प्रगतीसाठी, पुढच्या वाटचालीसाठी मी विद्यालयामार्फत खूप खूप शुभेच्छा देते.
माझं नाव प्राची रामदास खेडेकर. मी आता सातवीमध्ये शिकते. मला आज शाळेत येऊन खूप भारी वाटलं. आज आमच्या शाळेचा पहिला दिवस आणि शाळेतील सर्व शिक्षकांनी आमचं स्वागत स्वागत खूप जोराने आणि मोठ्या उत्साहाने केलं.
काय सांगशील?
माझं नाव सोनम ह हत्तरगे आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मला शाळेत आल्याबद्दल खूप छान वाटतंय. माझा आज शाळेचा पहिला दिवस होता. मी सुट्टीत मामाच्या गावाला गेले, मस्त मज्जा केली.
आज कसं वाटतं एकंदरीत?
आज मला एकत्र खूप छान वाटतंय.